हिंगोली लोकसभा मतदारसंघातील आता मतदानाची प्रक्रिया पार पडल्याच्या नंतर आता 4 तारखेला म्हणजे उद्या या ठिकाणी मतमोजणी देखील होणार आहे आणि याच मतमोजणीच्या अनुषंगाने आज मी उभा आहे औद्योगिक वसाहत या ठिकाणी शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयामध्ये. मागील एक महिन्याभरापासून या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये ज्या काय आहे ते त्या मशीने ठेवलेल्या आहेत आणि याच मशीनसाठी पोलिसांचा देखील या ठिकाणी चोख बंदोबस्त देखील पाहायला मिळत आहे. मागील एक महिन्याभरापासून हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभेमधील जे काही मतदान झालेलं आहे याच मतदानाच्या प्रक्रियेमध्ये आता उद्या मतमोजणी आहे आणि 84 टेबलवर 23 ते 25 फेऱ्यामध्ये या ठिकाणी मतमोजणी होणार असून <clears throat> मतमोजणीच्या संदर्भामध्ये जे काही या ठिकाणी मतदान ऐकण्यासाठी येणारे नागरिकांसाठी या ठिकाणी साऊंड सिस्टीमची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे, पार्किंगची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आता उद्या सकाळी 7 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आता हिंगोली लोकसभा मतदारसंघातील कोणता उमेदवाराला गुलाल लागणार आणि कोणाचा विजय होणार याकडे मात्र संपूर्ण हिंगोलीकरांचं लक्ष लागलेलं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.